माझ्या दूध उत्पादक गाय उत्पादक शेतकऱ्यांचं दूध काढणारा माझा शेतकरी आहे, त्याच्याकरता आत्ता मी पाच रुपयाचा दर सात रुपये अनुदान त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये इथपर्यंतच थांबलो नाही. गोरगरिबांच्या मुली शिकत नाहीये, कॉलेजचं शिक्षण भरण्याची ऐपत त्या आईबापाची नाहीये. मुलीचा दोष काय? मी गरिबाच्या पोटी जन्माला आलो किंवा उद्याच्याला शीतल गरिबाच्या पोटी जन्माला आली, तिचा आणि आमचा दोष आहे का? त्याच्या संदर्भामध्ये तिला जर शिकायचं असेल तर तिला अधिकार नाहीये. आम्ही नुसतंच म्हणायचं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले आम्ही आहोत. अरे आहेत तर गरिबाच्या पोरींना शिकवा ना, त्यांची फी भरा ना, त्यांना डॉक्टर करा, इंजिनियर करा, त्याच्यात I S करा, I P S करा, एम पी एस सी करू द्यात, यू पी एस सी करू द्यात, सी ए होऊ द्यात, पायलट होऊ द्यात. आता विचारा सुनील तटकरेंना कुठे गेले, इथे बसले. आता आम्हाला दोन पायलट होते, एक पायलट मुलगी होती आणि एक पायलट पुरुष होता. इतक्या सुंदर तिनं विमान उतरवलं, आम्ही बघत राहिलो. महिलांना एखादं काम दिलं ना, या बाप बापड्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात. कारण मी पण पुरुषच आहे ना, मला माहिती आहे ना कुठली जबाबदारी ह्यांना दिली. तुम्ही बघा, बारावीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे? मुली, मुलं कमी. दहावीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली, मुलं कमी. कारण मुलांना इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, ही कशी दिसती, ती कशी दिसती, अरे अभ्यास कर ना, ती कशी दिसती, ती चांगलीच दिसती, तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली मिळेल. हे कळलं पाहिजे ना. आणि हे आम्हाला शिकवायचंय. मला भरभरून या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. पाच वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत नाही. कोण पाच वेळेला होणार आहे? माझ्या नशिबी होतं म्हणून मीच झालो. जाऊ द्या, त्याचा भाग वेगळा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.